महादेवाची पूजा करताना चुकूनही अर्पण करू नका या गोष्टी जाणून घ्या, कारण हिंदू धर्मग्रंथामध्ये सोमवार व्रताचा विशेष उल्लेख आहे. माता पार्वतीने भगवान शंकर पती मिळावे म्हणून सोमवारी व्रत केले होते अशी धार्मिक मान्यता आहे. सोमवार हा संपूर्णपणे देवांचे देव महादेवांच्या पूजेसाठी समर्पित आहे. सोमवारच्या व्रताचे पुण्य लाभल्याने भगवान शिव आणि माता पार्वतीचा विवाह झाला असे सांगितले जाते. सोमवारच्या व्रतात महादेवाची पूजा करून शिवलिंगाचा अभिषेक करावा. सोमवारी शिवलिंगाला फुलासह अनेक वस्तू अर्पण केल्या जातात. जाणून घ्या शिवलिंगाला कोणत्या वस्तू अर्पण करू नये. तुळस. शिवलिंगावर तुळस अर्पण करू नये. पौराणिक कथेनुसार भगवान शिवाने तुळशीचा पती जालंधर राक्षसाचा वध केला होता. यासाठी शिवलिंगाला तुळशीची पाने अर्पण करू नयेत. तसेच शिवपूजेमध्ये तुळशीच्या पानाचा वापर करू नये. हळद. हिंदू धर्मात हळद शुभ मानली जाते. हळदीचा वापर अनेक शुभ कार्यात आणि पूजेत केला जातो. मात्र शिवलिंगावर हळद अर्पण करू नये. असे मानले जाते की शिवलिंगावर हळद अर्पण केल्याने पूजेचे फळ मिळत नाही. नारळाचे पाणी. शिवलिंगावर सोमवारी किंवा इतर कोणत्याही दिवशी नारळाचे पाणी अर्पण करू नये. नारळाच्या पाण्याने महादेवाचा कोप होतो अशी धार्मिक मान्यता आहे. तसेच व्यक्तीला जीवनात पैशाच्या कमतरतेचा सामना करावा लागू शकतो. तुटलेले तांदूळ. तुटलेले तांदूळ शिवलिंगाला अर्पण करू नये. अशी मान्यता आहे की शिवलिंगावर तुटलेले तांदूळ अर्पण केल्याने भगवान शिव क्रोधित होतात आणि पूजेचे फळ देत नाहीत. तसेच कोणत्याही देवतेच्या पूजेमध्ये तुटलेले तांदूळ अर्पण करू नयेत. तीळ. तीळ दुधात मिसळून शिवलिंगाला अर्पण करू नये. जगाचा निर्माता भगवान विष्णू यांच्या मिलनातून तिळाचा जन्म झाला अशी धार्मिक धारणा आहे. या कारणास्तव शिवलिंगावर तीळ अर्पण करणे वर्ज्य मानले जाते.